काय कढी झाली आहे माहिती आहे का? आणि ही काही साधीसुधी कढी नाही आहे बरं का, शेवग्याची कढी आहे. तुम्ही आत्तापर्यंत साधी कढी खाल्ली आहे, कढी भजी खाल्ली असतील, गुजराती कढी खाल्ली असेल, कढीचे वेगवेगळे प्रकार खाल्ले असतील, पण शेवग्याची कढी कधी खाल्ली आहे? नाही ना? मग व्हिडिओला लाईक करा, कारण इतकी अप्रतिम कमाल चवीची तयार होते, करायला सुद्धा सोपी आहे. आता बघा, शेवगा आपल्याला नेहमीच आवडतो, तो किती पौष्टिक आहे हे माहिती आहे, पण असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तो असा झणझणीत रस्सा बिस्सा नको आहे ना, कढी ट्राय करा, एक नंबर लागते. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत, तुम्हाला रेसिपी समजलीच आहे, शेवग्याची कढी. बऱ्याच जणांना ही रेसिपी कदाचित माहितीही नसेल, नावही ऐकलं नसेल, पण काही जण अगदी नेहमी करत असतील. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खायला उत्तम रेसिपी आहे, एकदम करायला सोपी आहे. सुरुवात करूया. तर पहिल्यांदा बघूयात शेवग्याची कढी करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे. कढीसाठी आपल्याला शेवगा घ्यायचा आहे. इथं मी दोन ते तीन शेवग्याच्या शेंगा अशा स्वच्छ धुतल्या आणि याचे दोन इंच लांब तुकडे केलेले आहेत. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ लागेल. कढीच्या ताकासाठी लागणार आहे चार वाट्या ताक, दोन टेबलस्पून बेसन आणि अगदी किंचित हळद. फोडणीसाठी लागेल दोन चमचे तूप, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, एक इंच किसलेलं आलं, दोन तीन हिरव्या मिरच्या चिरून किंवा कुटून घ्यायच्या, एक चमचा साखर, चवीपुरतं मीठ आणि चिरलेली कोथिंबीर. तर पहिल्यांदा शेवगा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी भांडं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये घालूया शेवग्याच्या शेंगा. या मी आधीच धुवून घेतलेला आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, पाव चमचा पाणी घालूया. खूप जास्त पाणी घातलं नाही, साधारण एक कपभर पाणी घातलं. किंचित हळद घालायची पाव चमचा. याला मिक्स करायचं आणि उकळी आणायची. आता बऱ्याचदा बघा, म्हणजे मी बऱ्याच वेळा शेवगा करते तर पाण्यामधनं उकळून घेते, म्हणजे मग तो छान शिजला जातो आणि पाण्यासहितच आपल्याला तो रश्श्यात टाकायचा आहे. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की पाण्यात सगळे न्यूट्रिएंट्स निघून जातात, पण तेच पाणी आपण त्या रश्श्यामध्ये किंवा कढीमध्ये वापरतोय, त्यामुळे ते तसेच राहतात. चला आता याला एक उकळी आणूया. याला उकळी आली, गॅस कमी करू, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला तीन ते चार मिनिटं अर्ध कच्चं शिजवायचं, पूर्ण शिजवण्याची गरज नाही. तर एक तीन चार मिनिटं शेंग आपण झाकून ठेवली होती, शिजत आलेली आहे. अशी थोडी थोडी शिजलेली आहे, पूर्ण शिजवण्याची गरज नाही. शिजली आहे अर्धवट, गॅस करूयात बंद आणि हिला थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. तर आपण ताक करून घेऊयात. आता इथं मी एका छोट्या बोलमध्ये बेसन घेतलंय. या ताकामधलं थोडंसं ताक यामध्ये घालायचं. आपण सगळ्या बेसना सगळ्या ताकामध्ये जर बेसन असंच घातलं तर गुठळ्या मोडता येत नाहीत, त्यामुळे थोड्याशा ताकामध्ये बेसन आणि हळद मिसळायची आहे. पण मी हळद घालत नाही, कारण शेवगा शिजताना माझ्याकडनं जरा जास्तच हळद झाली. तुम्ही जर शेवगा शिजताना हळद घातली नाही किंवा बेताने घातली तर इथं थोडी हळद घालू शकता.
ते बघा, याला मी छान असं फेटून घेणार आहे, म्हणजे बेसनातल्या गुठळ्या मोडल्या जातात. आता हे बेसनाचं मिश्रण या ताकामध्ये घालूया, याला मिक्स करून घेऊ. आपलं हे बेसन लावलेलं ताक तयार झालं. आता लगेच फोडणी करू. आता करूया फोडणी. फोडणीसाठी पातेलं गरम करून घ्यायचं, त्यामध्ये घालायचं तूप. तुम्ही तेलामध्ये फोडणी केली तरी पण चालेल. आणि बरेच जण म्हणतात की आंबट पदार्थ पितळीमध्ये करू नये, पण आंबट पदार्थ पितळीमध्ये तेव्हा करायचा नसतो जेव्हा त्याला कलई नसते. कलई नसेल तर त्यात कुठलाच पदार्थ करायचा नाही, मग आंबट असो किंवा कोणताही. कलई केलेल्या भांड्यामध्ये आंबट पदार्थ करू शकतो. चला तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालं, जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलू द्या, कारण कढई कढीमध्ये जिऱ्याची खरी चव उतरते. जिरं बघा मस्त फुललंय. हिंग घालायचा, कढीपत्ता आणि आलं. आलं आपण परतून घेऊया. आलं परतलं, आता यामध्ये घालायची हिरवी मिरची. मिरची परतून घ्यायची. तुम्ही पाहिजे तर यात लसूणसुद्धा घालू शकता, मी घालत नाही आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची. फोडणी दिली की यामध्ये आपल्याला शेवगा घालायचा आहे. शेवगा थोडासा मिसळला, याला उकळी पण आलेली आहे. आता यामध्ये जाईल बेसन लावलेलं ताक. याला मिक्स करून घेतलं. हे बघा इतपत पातळ झालेलं आहे. आपली नेहमीची कढी कशी असते तशी कन्सिस्टन्सी ठेवायची. आता यामध्ये घालायची चवीपुरती साखर आणि चवीप्रमाणे मीठ. गॅस मोठाच ठेवला आहे. याला एकदा मिसळून घेऊ आणि एक उकळी आणू. तर याला मस्त उकळी आली आहे आणि रंग काय सुंदर आला आहे बघा. असा लेमन कलर कसा असतो तसा छान रंग आला आहे. गॅस करूयात कमी. आता मी काय याच्यावर झाकण ठेवणार नाही. मंद आचेवर शेंगा पूर्ण शिजेपर्यंत कढी मंद आचेवर शिजवून घ्यायची. फक्त लक्षात घ्या, आपल्याला सारखं दर अर्ध्या अर्ध्या मिनिटांनी याला ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कढी फुटत नाही. तर एक सात ते आठ मिनिट किंवा पाच ते सहा मिनिटांमध्ये शेंगा शिजल्या जातील. तर एक पाच ते सहा मिनिटं कढी छान उकळली आहे. हे बघा किती छान तयार झाली आहे. शेवगा कसा शिजला एकदा चेक करू. शेवगासुद्धा मस्त शिजलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि गॅस बंद करूयात. आपली ही मस्त गरमागरम चटकदार शेवग्याची शेंगा घालून केलेली कढी तयार झाली. आता ही कढी आपण कशासोबत खाऊ शकतो तर भातासोबत तर मस्तच लागते. त्यासोबत तुम्ही भाकरीबरोबर, तुम्हाला जर कढी भाकरी आवडत असेल ना तर ही शेवग्याची कढी आणि भाकरी खूप छान लागेल, किंवा तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर बघितलं किती सोपी रेसिपी आहे, एकदम सोपी आहे. शेवगा आधी शिजवून घ्यायचा हळद मीठ टाकून आणि आपली नेहमीसारखी कढीच करायची आहे. त्याला फोडणी द्यायची, आधी शेवगा टाकायचा, मग ताक टाकायचं बेसन लावलेलं आणि उकळायचं. बस इतकं सोपं आहे. कधी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे, फक्त भातासोबत काही वेगळं खायचं आहे तर ही कढी जरूर करा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.